काय सांगणार सर तुम्ही आज या बेटावदच्या ठिकाणी भेट दिलेली आहे, तरुणाच्या मारहाण प्रकरणात कुटुंबियांची भेट घेतली.
सलमानला मारलं कशावरनं हे अजून काही कळलेलं नाही. म्हणजे त्याची यांच्याबरोबर दुश्मनी होती का किंवा अजून काही प्रकार होता का, अजून त्याच्यातलं काहीच कळायला मार्ग नाही आहे. त्याच्यामुळे असणारा हा गुलदस्ता आहे की सलमानला जेवढ्या बेरहमीने मारले का त्या याच्यामध्ये. दुसरं याच्यामधलं असणारं जे आहे ते क्रूरता जी आहे ती क्रूरता त्याच्यातून दिसते की शेवटी माणसाला राग येतो, तो तिथेच जे काही करायचे ते करतो, पण तिथे असणारं असं दिसते की योजनाबद्ध पद्धतीने त्याला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे. तो हा एक सिरियस आहे. तिसरं जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये की ते स्वतःला धारकं म्हणून त्या ठिकाणी समजत होते. आता आणि हा माझ्या अंदाजानं एक सिरियस बाब आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की अशा पद्धतीने कृत्य करण्यासाठी एखादं संघटन उभं राहिले का, आणि असं जर संघटन उभं राहिलं असेल तर मी त्या ठिकाणी मानतो की हे पोलिसांसाठी एक फार मोठं चॅलेंज आहे आणि पोलिसांनी त्या दृष्टीने नुसता विचार नाही तर त्या संदर्भातला असणारा एक सखोल चौकशी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. या धारकांचं प्रमुख कोण आहे याचा त्यांनी शोधला पाहिजे. कुटुंबाचं म्हणणं आहे की 19 जण आहेत आणि पोलिसांनी आता फक्त असणारा 8 जणांवरती कारवाई केलेली आहे, 10 जणांवरती. त्याच्यामुळे उरलेले 19 जणांचा जो आहे या संदर्भातला असणारा अजून खुलासा नाही पोलिसांचा, अशी परिस्थिती आहे असं कुटुंब सांगतंय.